बिहार राज्यातील आणि त्यातील गया जिल्ह्यातील गहलोर नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये दशरथमांझी नावाचे गृहस्थ राहत होते आणि त्या गावाला दवाखाना, बँका, इतर सुविधेसाठी शहराकडे जाण्यासाठी जवळपास पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतर फेरा मारून जायचं काम पडत होतं. कारण त्या गावाच्या शेजारी एक डोंगर होता आणि त्या डोंगरामुळे पलीकडे जाता येत नव्हतं. असंच एक दिवस दशरथमांझी यांच्या पत्नी फाल्गुनी देवी डोंगरावर गेल्या होत्या आणि परत येता येता त्यांचा पाय घसरला आणि त्या पडल्या खाली. म्हणजे त्या काय झाल्या, जखमी झाल्या. त्यांना वेळेवर दवाखाना न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आता दशरथमांझी यांच्या पत्नीचा मृत्यू झाल्यामुळे दशरथमांझी यांना फार दुःख झालं, त्यांना खूप वेदना झाल्या. परंतु त्या वेदनेतून एक वेगळं व्यक्तिमत्व आकार घेत होतं. त्यांना एवढं दुःख झालं की त्या पत्नीच्या प्रेमासाठी त्यांनी का पत्नी मरण पावली याचा विचार केला. तर का मरण पावली? पाय घसरून. पण पाय घसरूनच मरण पावली का? नाही. फाल्गुनी देवी पाय घसरून पडल्या आणि वेळेवर त्यांना दवाखाना मिळाला नाही. कारण दवाखान्यासाठी किती दूर जायचं होतं? पंचावन्न ते साठ किलोमीटर. आणि मग दशरथमांझी यांनी विचार केला की आता मला काहीतरी करावं लागेल. आणि मग त्यांनी त्या दुःखातच त्या दुःखाची प्रेरणा घेऊन इतरांना हा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी हातात छन्नी आणि हातोडा घेऊन त्या डोंगराला खोदण्याचं काम सुरू केलं. त्यांनी सगळ्या गावाला सांगितलं की आता मी काय करणार, हा डोंगर खोदणार आणि इथून मी रस्ता बनवणार.
डोंगराला
कारण माझ्या पत्नीचा मृत्यू कशामुळे झाला?
दवाखाना न मिळाल्यामुळे.
कारण दशरथमांझी यांनी स्वतः ठरवलं की माझ्या पत्नीचा मृत्यू कशामुळे झाला? वेळेवर दवाखाना मिळाला नाही. प्रथमोपचार जर मिळाला असता किंवा पटकन जर त्या दवाखान्यात गेल्या असत्या तर कदाचित त्या वाचल्या असत्या. परंतु त्यांनी विचार केला की हा मी डोंगर खोदणार, पोखरणार आणि त्यांनी छन्नी आणि हातोड्याने सुरुवात केली. दिवस रात्र दुपार संध्याकाळ तीनही ऋतूमध्ये, हिवाळा उन्हाळा पावसाळा, रोज उठलं की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तर काय करायचे, फक्त डोंगर पोखरायचे, छन्नी आणि हातोडा. लोकांनी त्यांना वेडं म्हटलं, लोक त्यांच्यावर हसले. आता खरंच वेडं म्हणणार ना, एवढा मोठा डोंगर जर आहे एक माणूस खोदू शकते का?
नाही.
त्याच्या आधी दशरथमांझी यांच्या आधी कोणी विचारही केला नव्हता की एवढा मोठा डोंगर खोदल्या जाईल म्हणून. मग त्यांनी काय केलं, दिवस रात्र दिवस रात्र एकच काम, डोंगर खोदणे, पोखरणे, छन्नी आणि हातोड्याने. जवळपास तब्बल बावीस वर्ष. किती वर्ष? बावीस वर्ष. एक दोन तीन वर्ष नाही, तब्बल बावीस वर्ष, म्हणजे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ब्याऐंशी. किती वर्ष? बावीस वर्ष त्यांनी डोंगर पोखरत राहिले. लोक हसले, लोकांनी वेड्यात काढलं तरी पण ते थांबले नाही. आणि त्यांनी शेवटी तो रस्ता तयार केला. जो रस्ता होता तीनशे साठ फूट लांब, म्हणजे एकशे दहा मीटर लांब, पंचवीस फूट रुंद आणि तीस फुटाची ती दरी होती, असं उंच. एवढा मोठा त्यांनी रस्ता तयार केला. आणि मग तो रस्ता तयार केल्यामुळे जे अंतर लांब होतं ते किती होतं? पंचावन्न ते साठ किलोमीटर. ते अंतर दवाखान्यासाठी वगैरे किती झालं? फक्त पंधरा किलोमीटर. एवढा मोठा रस्ता खोदला. आणि मग जेव्हा तो रस्ता तयार झाला तेव्हा लोक म्हणायला लागले, बापरे कमाल आहे या माणसाची. परंतु ध्येय सुरू, त्यांच्या डोक्यात जे ध्येय होतं त्या ध्येयामुळे त्यांना सुरू केलं. लोकांनी त्यांना वेड्यात काढलं होतं. तो रस्ता केल्यामुळे त्यांना जगभर आज माउंटेन मॅन म्हणून ओळखल्या जाते. शासनाने त्यांना पद्मश्री पुरस्कारसुद्धा दिलेला आहे. काय शिकायचं रे या गोष्टीवरून?
आपण ध्येय ठेवायचं.
बरोबर, एकदम बरोबर. अजून ध्येय जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर कुठलाच अडथळा येऊ शकत नाही. लोक हसले तरी पण आपलं ध्येय सोडायचं नाही, लोकांनी वेड्यात काढलं तरी पण आपलं ध्येय ध्येय सोडायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला तुमची परिस्थिती ध्येयापासून दूर ठेवू शकत नाही. म्हणून या गोष्टीवरून हे शिकायचं की ध्येय, मेहनत आणि निश्चय यापेक्षा मोठा डोंगर असूच शकत नाही. म्हणून एवढा मोठा डोंगर त्यांनी पोखरला. ही सत्यकथा आहे. या मांझी the mountain man असा एक चित्रपटसुद्धा निघालेला आहे. पिक्चर ज्याला म्हणतो आपण, काय निघाला? चित्रपटसुद्धा निघालेला आहे. Manjhi the mountain man special एक चित्रपट निघालेला आहे. कोणावर? फक्त दशरथमांझी यांच्यावरच फक्त एक चित्रपट निघालेला आहे. आवडली का गोष्ट?
हो.